अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आपण सर्व ऐकत आहोत लेखिका धनश्री खाडे यांनी आपल्याला पाठवलेला एक दिव्य स्वामी अनुभव, श्री स्वामी समर्थ लीला. चला तर हा अनुभव ऐकूयात त्यांच्या शब्दांमध्ये. स्वामी समर्थांची लीला समजायला त्यांनी ठरवलेल्या प्रचितीची वेळ यावी लागते. ती वेळ आली की मग आपल्या भूतकाळातील घटनाक्रम आठवून डोळ्यांमध्ये पाणी येतं, काळीज थक्क होतं आणि अंगावरती शहारे येऊन काळीज अक्षरशः जोरात धडकू लागतं. आयुष्यामध्ये वेळ आणि माणूस खूप महत्त्वाचा आहे, पण वेळ आणि माणूस गेल्यावरच ते कळतं. हे या घटनेतून मला आलेला अनुभव. स्वप्नील दादांचा अचानक फोन आला. कशा आहात ताई? स्वप्नील दादांनी मला विचारले, पण त्याचा आवाज नेहमीसारखा वाटेना. मी ठीक आहे, तुम्ही? काही सेकंद शांत राहून, मोहिनी गेली, स्वप्नील दादा बोलले. मला त्यांचे वाक्य ऐकू आले, पण माझ्या मनाला त्याचा अर्थ कळाला नाही. मी पुन्हा त्यांना काय असं विचारले, आपली मोहिनी गेली हो. दादा अगदी जड अंतकरणातून बोलले. काय बोलताय दादा? अहो मी गेल्याच महिन्यामध्ये मोहिनीसोबत बोलले आणि आम्ही दोघी जानेवारीमध्ये कळंगजीला पारायणाला जाणार होतो, आणि तुम्ही असं का बोलताय? ताई हे खरं आहे, मला तुम्हाला सांगायचं धाडस होत नव्हतं, पण पण मोहिनी गेली. काय झालं मोहिनीला? तिला ब्लड कॅन्सर झालेला आणि अगदी शेवटच्या स्टेजवर समजले. तिला आधी पोटात दुखत होते, पण तिने ते अंगावरती काढले. डॉक्टरांनी तिला घरी न्यायला सांगितले आणि तेव्हा तिच्या बहिणीचा मला फोन आला. मी मोहिनीच्या घरी तिला भेटायला गेल्यावर मला बघून रडू लागली. तेव्हा तिची आई म्हणाली, मोहिनी आज रडली बघा, नाहीतर इतकं सगळे होऊन सुद्धा तिच्या डोळ्यातून पाणी नव्हते. मोहिनी बोलली, मला उठून बसायचं आहे. घरच्यांनी तिला उठून बसवलं. ती तिच्या आईला म्हणाली, हे स्वप्नील दादा स्वामी समर्थांचे वेडे भक्त, ते सगळ्यांसाठी स्वामीकडे साकडे घालतात. आता माझ्यासाठीही ते स्वामींकडे साकडे घालणार, बघ तू. दादा मला स्वामींच्या मंदिरातल्या वटवृक्षाखालची माती हवी आहे, मला ते कपाळावर लावायचे आहे. मोहिनी हे सांगताना तिच्या चेहऱ्यावर एकदम शांत भाव होते. मोहिनी हे बोलताच मी शॉक झालो. त्या मातीची मी तुम्हाला गोष्ट सांगतो. आणि स्वप्नील दादा त्यांचा आधीचा घटनाक्रम सांगू लागले.
एका आठवड्यापूर्वी मी ती माती घरी घेऊन आलो होतो. इतक्या वर्षांमध्ये माती घेऊन येण्याची बुद्धी मला आत्ताच कशी झाली ते मला समजलेच नाही. मी नेहमीप्रमाणे गुरुवारी अक्कलकोटला गेलो. स्वामींच्या मंदिरामध्ये एक मुलगा मला उगीचच मागे ढकलू लागला. मी त्याला ओरडलो आणि तिथल्या सेवेकऱ्यांना विचारले, हा कोण आहे मुलगा? हा मला असा का ढकलत आहे? तेव्हा तिथले सेवकांनी त्या मुलाला समजावून सांगितले, हे स्वप्नील दादा आहेत आणि तेही इथले स्वामी सेवेकरीच आहेत. पुन्हा पुढच्या गुरुवारी मी अक्कलकोटला स्वामींकडे गेलो. तेव्हा तो मुलगा वटवृक्षाजवळ बसला होता. तो एक तास बॅरिकेड चढून आतमध्ये बसलेला पाहून मला आश्चर्य वाटले. तेव्हा एक बाई इथे आत जाण्याचा प्रयत्न करू लागली आणि तेव्हा त्या मुलाने त्या बाईला ढकलले. हे मी लांबून सगळे बघत होतो. तेव्हा त्या बाईचा नवरा त्या मुलाला मारू लागला. मी मारू नका असे जोरात ओरडत होतो, पण गर्दीमध्ये माझी हाक इथे पोहोचली नाही. तो मुलगा रडत रडत बाहेर येऊन एका कोपऱ्यात बसून रडू लागला. मी त्याच्याजवळ गेलो आणि त्याला शांत करून पाणी दिलं, खाऊ घातलो. तो शांत झाल्यावर मी स्वामींचे दर्शन घेऊन बाहेर आलो. तेव्हा तो मुलगा मला कुठे दिसलाच नाही. मी पुन्हा पुढच्या गुरुवारी अक्कलकोटला स्वामींकडे आलो. तो मुलगा वटवृक्षाखाली बसलेला दिसला. मी त्याला माझ्याकडे बोलावलो. तो धावतच माझ्याकडे आला. हा बोला की दादा, अगदी उत्साहाने मला बोलला. मला वटवृक्षाजवळची थोडी माती आणून देतो का? देतो की, असं बोलून तो मुलगा धावत जाऊन एका लहान पिशवीत माती घेऊन आला. मी ते हातात घेतल्या क्षणी अगदी भारावून गेलो. माझी नजर फक्त माझ्या हातातल्या मातीच्या पिशवीवर होती. मी इतका सुखावलो होतो की मला स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे हे लक्षातच आलेलं नाही. मी तसाच बाहेर आलो आणि ती माती घेऊन घरी आलो. माझ्या विचारामध्येच मी बसलो आणि स्वामींना विचारलं, स्वामी, मला ही माती का घेऊन यायला लावलात? या मातीचं मी काय करू? हा प्रश्न मी मनोमन स्वामींना विचारून पुन्हा एकदा त्या मातीचे दर्शन घेऊन ते सुरक्षित एका जागेला ठेवून माझ्या नित्य कार्यात व्यस्त झालो. आणि पाच सहा दिवसांनी मला मोहिनीच्या बहिणीचा फोन आला आणि तेव्हा मला स्वामींची लीला समजली. मी पुन्हा अक्कलकोटला त्यातली थोडी माती घेऊन गेलो आणि स्वामींच्या चरणाला लावून स्वामींना विनंती करून मोहिनीकडे गेलो आणि त्या मातीमध्ये थोडे पाणी घालून ओली माती मोहिनीच्या कपाळाला लावायला तिच्या आईकडे दिलो. मोहिनीच्या कपाळाला माती लागताच ती म्हणाली, आता मला शांत वाटत आहे. आणि मोहिनीने तो देह सोडला.
मी पुन्हा गुरुवारी अक्कलकोटला गेलो. तो मुलगा मंदिरात बाजूला एका कट्ट्यावर बसला होता. मी त्याच्याजवळ गेलो, त्याची विचारपूस करू लागलो. तर तो मुलगा मला बोलला, कोण तुम्ही? मी तुम्हाला ओळखत नाही. मी त्याला आमच्या आधीच्या भेटीच्या घटना सांगू लागलो, पण त्याने मला अजिबात ओळखलेच नाही. आता ही कसली स्वामींची लीला त्यांनाच माहीत. मोहिनी आणि स्वप्नील दादा यांच्या सोबतची मैत्री स्वामींनीच करून दिली आहे. हे मी माझ्या मेड फॉर मराठीच्या पहिल्या अनुभवात सांगितलेलंच आहे. फक्त एक खंत माझ्या मनात कायम राहिली. मी मोहिनीला एकदाही बघू शकले नाही. तशी गळाभेट घ्यायची राहिली. आम्ही दोघे फोनवर खूप खूप बोलायचो, पण भेट मात्र अपूर्ण राहिली. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, मोहिनीला त्यांच्या चरणी कायमचं स्थान द्यावं आणि तिथे आम्हा दोघींची भेट घडवावी. मोहिनी, तू माझ्या स्मरणात कायम जिवंत आहेस. तुझीच स्वामी मैत्रीण धनश्री खाडे. आणि श्रोतो, याचबरोबर लेखिका धनश्री खाडे यांनी आपल्याला पाठवलेला हा स्वामींच्या लीलेचा दिव्य असा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्यासोबत काही असे अनुभव घडून आलेले असतील तर ते आपण आम्हाला नक्की पाठवा. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एका अशाच दिव्य, चमत्कारिक आणि अभूतपूर्व अशा अनुभवासह आपल्या मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.